तर आता बातमी आहे राम सातपुते यांच्या संदर्भातील. मोहिते पाटलांनी सहकारी संस्था मोडून खाल्ल्या असा आरोप राम सातपुते यांनी केलाय. तर मी माळशिरस तालुक्यामध्ये पाय रोवून उभा राहणार आहे आणि एक रिंग वाजायच्या आत फडणवीस माझा फोन उचलतात असं देखील राम सातपुते म्हणाले आहेत.
भाऊ, आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, इकडून जाऊन तत्वज्ञान शिकवते, सहकार वाचवा. यांनी काय काय बुडून खाल्लं विकून हे सगळं तालुक्याला माहितीये ना. तिकडं जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू. अरे इथलं विकून खाल्लं ना, इथली सूतगिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी? यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात राम सातपुते पाय रोवून उभा आहे. आणि मला विश्वास आहे, मी लढणारा कार्यकर्ता आहे आणि भाऊ तुमची ताकद आहे. एका रिंगवर फडणवीस साहेब माझा फोन उचलतात. आता कोणती बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.